सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, बाजार कशा पद्धतीने भरला आहे. गाई यायला चालू आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आपली एक कमेंट आम्हाला लाख मोलाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्यास कोणत्या प्रकारच्या गायी आपणास बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्यापैकी आज आपण टॉपच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. टॉपच्या गायी असतील, व्यालेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, बऱ्यापैकी जसं त्या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद मिळेल त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर आपण जास्त वेळ न घालवता त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया.
मस्त आहे.
कुठल्या गावचा आहे?
निमगाव केतकी. निमगाव केतकी.
बर, किती वेळ येतात ही गाय?
दुसऱ्यांदा आहे त्या.
दुसऱ्यांदा, सगळ्या दुसऱ्यांदा येत्या.
तीन. हा, तीन.
बर, काय सांगली किंमत?
हे सांगताना 55,000 आहे.
हा, 55,000 एकाची.
55,000. हा.
बर, 1.5 लाख, 1.5 लाख.
हा, 1.5 लाख.
तर मित्रांनो, तीन गायची 1.5 लाख किंमत सांगितलेली आहे. हे पार्ट्या का वेळेला झाले त्या?
वेळ झालेल्या आहे त्या.
वेळ झाले. किती दिवस बाकी आहेत अजून?
हा, एक 10-11 दिवस टाइम आहे.
हे किती वेळ येतात मधली?
दुसऱ्या.
दुसऱ्या.
हा, सहा दात आहे ते तिन्ही बी.
दाताला कसं आहे? तिन्ही पण साय दात आहे त्या.
हा, सहा दात आहे.
50-50 हजार किंमत.
हा,
बर, तर मित्रांनो बघू शकताय, सायदात गाई येते ही. तर 50,000 किंमत सांगितली. बाजार कसा भरलाय बघू शकताय. काय होईल व्यवहारला बसलो?
होईल की काहीतरी.
कमी जास्त होईल.
हो, होईल.
बरं, इकडे ह्याचा व्यवहार चालू आहे.
हा.
तर बघू शकताय मित्रांनो, ह्या तीन गायचा व्यवहार इथं चालू आहे. आणि तर चालू आहे मित्रांनो अजून व्यवहार. पण पुढील गाय कव्हर करू.
सागर बोंग, 9579001255.
मोबाईल नंबर आहे ना? ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
कुठल्या गावचा मामा?
पाटंबर.
वाटंबरे, सांगोला तालुका.
हां.
बर, तुमच्याकडली आहे गाई?
होय.
पहिला रोय काय? दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे का? बरं, किती दिवस बाकी दिला?
आणि 10-15.
10-15 दिवस. मामा शेतकरी आहे का तुम्ही?
होय.
तर शेतकरी गाय मित्रांनो, आदत गाय बघू शकताय. सडाला वगैरे ठेप्याला कसा आहे, सडामधलं अंतर अगदी चांगलं लागलंय मित्रांनो. इथे अंतर आहे मित्रांनो, सडामध्ये चांगला आहे मित्रांनो. कालवड कुठल्या बेटचा आहे मामा?
हा, त्रिवीज आहे काय?
हा,
त्रिवीज आहे काय तरी आहे ना?
बर, तर ज्या शेतकरी मित्रांना ह्याचं ब्रेड कळते त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे कुठल्या बेडचं आहे. काय होईल किंमत?
80 सांग.
80 सांगताय काय? कसा आहे बाजाराचा?
आहे, बरं आहे चांगला.
बर, घेण्यासाठी चांगला आहे का विकणारला?
घ्यायला चांगला सध्या.
घ्यायला चांगला आहे काय? कितीपर्यंत मागणी काय झाली का नाही?
मागते ते 65.
65ला मागली आहे. बरं, काय इच्छा आहे तुमची?
आमचं एक 75 व्यवहार आहे.
70-75 आल्या सोडाय. किती आणली त्या गाई?
एकच आणली, सणामुळे आणली नाही.
एकच आणली काय? बरं बरं बरं. तर मित्रांनो बघू शकताय एक गाय आणली आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99 75 000 535.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सोनन.
हां, सांगोला तालुका.
सोनन सोनन.
बरं, किती वेळ येतात आई?
चांगलं चालू. दुसरे येत आहे.
पोटाला दुसरा आहे.
हा.
पहिल्या वेताला किती चाललं दुधाला?
11 एका टायमाला पिळली.
एका टायमाला 11.
हा.
बरं, तर एका टायमाला 11 लिटर चाललंय मित्रांनो, बघू शकताय. कसलं वगैरे कसं आहे, टॉपची त्या ठिकाणी गाय आहे, बघू शकताय कसं आहे. किती दिवस बाकी आहेत म्हणला?
अजून संपले दिवस इथं.
म्हणजे वरचे दिवस राहिले काय?
2-4 दिवसात, 2-4 दिवसात येईल.
किंमत काय सांगितली?
किंमत 1 लाख सांगतो.
1 लाख. दाताला कसं आहे?
दाताला काय दात बघितलं नाही, दात बघितलं नाही तिचा.
अ बैल नाही ते काय? व्यापारी आहे शेतकरी?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय?
हा.
बर, बघता येतील दात? तर मित्रांनो बघू शकताय दात बघूया. कडे दात करते काय? दात बघे काय अजून? हा, तर जुळाच्या मापात आहे मित्रांनो, कडदाताला आहे. 1 लाख किंमत सांगितली मालकाने. द्याय घ्यायच किती होईल व्यवहारला बसलो?
शेवट ते 90.
90 पर्यंत सोडायचे. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मनीष मिनल काशीद. मोबाईल नंबर 8799817485.
ठीक आहे. किती काय आणले दादा?
नाही, एकच आणले.
एकच आणले काय? बरं, कसा आहे बाजार आजचा?
एक आणले. हा.
बाजार कसा आहे?
बाजाराचं जरा डिमांड दिसते.
देम आहे काय? घेणार चांगला आहे विकणारला?
हा, घेण्यासाठी चांगला आहे.
घेणारला चांगला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आजचा सांगोला बाजार अशा पद्धतीनं भरलेला आहे. घेणारसाठी चांगला आहे आजचा बाजार, असं त्या ठिकाणी शेतकऱ्याचं म्हणणं आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जवळा, सांगोल तालुका.
सांगोला तालुका जवळा. बर, किती वेळ येतात आई?
हां. आदत पहिला रो.
आदत आहे का?
हां.
धावणार का दात? दात धावणार का? आदत आहे का? तर आदत आहे मित्रांनो. हे बघू शकता ठेपेला वगैरे कसं लागलंय, सडामधलं अंतर तर बघू शकताय मित्रांनो. काय सांगितली किंमत?
किंमत 31.
1,30,000 मालकाने किंमत सांगितली. तर बघू शकता ही गाय किती होईल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला बसले 1.20ला देऊ की.
1.20ला सोडा ये. आदत पहिला रो कालवडा आहे मित्रांनो. किती दिवस बाकी तिला?
10 दिवस.
10 दिवस बाकी. बरं, आपला मोबाईल नंबर?
10 ते 15 दिवस.
10-15 दिवस.
हां.
बरं, मोबाईल नंबर?
7776069606.
ठीक आहे, धन्यवाद. बरं बरे बाया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. शेटफळ.
तपकीर शेटफळ, इकडे पंढरपूर.
हा. हा.
बर, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
10.
10 लिटर एका टायमाला 10.
हां.
बरं, शेतकरी आहे बाया तू?
हा.
बर, काय सांगली किंमत?
40.
40,000. किती दिवस बाकी आहे तिला?
10.
10 दिवस बाकी आहेत मित्रांनो. 40,000 किंमत सांगली गायची, बघू शकताय.
सडाला वगैरे बघू शकता. काय होईल किंमत फायनल? द्या घ्यायचं कितीपर्यंत होईल?
5 1 10 5.
म्हणजे एक 35,000 पर्यंत होईल. बरं बाय, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Samarth Mahadev Chougule, mobile number 8766959248.
हम्म हम्म ठीक आहे, धन्यवाद.
हे असं आहे दोन.
बरं बरं बरं. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार. बुद्या.
बुद्याळ.
हा.
बरं, किती वेळ येतात ही गाय?
हे तिसरे येत आहे, हे दुसरे येत आहे.
आणि हे बरं, काय सांगली किंमत?
हिचं 90,000 सांगतोय, हिचं 60,000.
90. हिचं 60,000.
हा, ही तिसऱ्या येत आहे.
किती किती वेळ येत आहे म्हणला ही? किती चालली दुसऱ्या वेताला?
ही 22 लिटर चालली.
22 लिटर. एका टायमाला 11 लिटर.
हा, 11-12 लिटर दिलं.
बोलीत देणार आहे दूध?
हा, बोलीत देणार की, काढून दूध देणार.
देणार. बर, किती दिवस कमी दिला अजून?
हिला 10 दिवस कमी आहे, हिला महिना कमी आहे.
10 दिवस. हिला किती आहे चालू दूध? एक महिना कमी आहे.
हा,
बर, किंमत काय सांगली म्हणला?
हिचं 60,000.
दाताला कसं आहे?
दाताला चौशे आहे.
4 दात.
हा, 4 दात.
बरं, तर मित्रांनो ही 4 दात आहे आणि ही जुळले आहे.
हे जुळले,
तर ह्या दोन गाय आहेत त्या. जोडा केवढ्याला देणार
हे जोडी देऊ की साबांचा म्हणून.
सांगा की किंमत?
हिची 90, हिची 60.
50 लाखाला होईल का दोन्ही?
लाखाला होत नाही.
होत नाही का?
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दगडू कोळेकर, 8999393524.
हा ठीक आहे, धन्यवाद कोळेकर साहेब.
हा, धन्यवाद.
इकडून घेतो जरा चांगलं दिसत. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कराड.
कराड. बर, किती वेळ येतात आई?
हे चौथे येत आहे.
कधी झालं खाली?
2 दिवस झाले.
2 दिवस. काय चालू आहे दूध?
27 लिटर.
27 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. खाली काय आहे?
पाड आहे.
पाड आहे, पाडे आहे. कुठल्या ब्रेडचं भरलं दादा?
आपलं सिमेस साध.
हा, कुठलं साधंच आहे. बरं, तर बघू शकता मित्रांनो, ही गाय एकदम टॉपची गाय आहे मित्रांनो. खाली आणतुले की भैया? पाडे म्हणलं की आणतुले की पाडा म्हणला काय?
पाडा म्हटलं नाही.
बरं, तर मित्रांनो ज्या त्या भागातली भाषा वेगळी असते, आपल्या इकडे याला अंतुल्या म्हणले जाते, तर यांच्याकडे पाडा म्हणते ते. काय सांगली किंमत?
हे 70,000 रुपये.
70,000. बर, किती दुधा बोलीत देणार का?
देणार की.
देणार का? बर, किती किती होईल फायनल?
फायनल होईल की इकडे तिकडे काय.
कितीपर्यंत?
65,000 रुपये.
55 पर्यंत होईल?
आयला नाही की हो.
65 आलं सोडा ये. बर दादा, शेतकरी आहे का तुम्ही?
व्यापार आहे.
व्यापारी आहे का? बरं, सांगा किंमत, आपलं नाव आणि नंबर.
नाव योगेश पवार, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर,
नंबर 7385290550.
किती आणले त्या गाय?
एक ते एक.
बर, आपल्याकडे काय बोलीत गाय माहिती त्या?
दोन आहे. मिळते की आपल्याला स्वस्त आहे, स्वस्त दरात.
बर बर, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता या गाय अशा पद्धतीनं ह्यांच्याकडे आहे त्या. जर कोणाला लागल्या तर आपल्या आपल्या खात्रीवर संपर्क साधून घेऊ शकताय. सांगोला बाजारामध्ये गाय घेत असताना मित्रांनो जाणकार माणसाची अतिशय गरज असते.
पिऊ द्या, पिऊ द्या.
बाजारामध्ये फसवणूक होणे दाट शक्यता असते. तर ज्याला ज्या ठिकाणी माहिती आहे गायीतली, असे जाणकार माणसांना आपण गाय घेऊ शकतो. धन्यवाद दादा.
ओके.
तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, आजचा बाजार त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबू आणि आपण कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद आणि असेच व्हिडिओ प्रत्येक रविवारी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच त्या ठिकाणी घरबसल्या आपल्याला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आपण पाड्यांचा व्हिडिओ काढण्यासाठी पुढे जाणार आहोत. धन्यवाद.